गाणं म्हण मग ह्या गोष्टीवर एक. माझा सोन्याचा संसार. हा हा.
नको. नाही.
मन मन.
नाही येत मला.
मन बघ डोळ्यात माझ्या राणी, मा बघ डोळ्या.
मला दिसली प्रेम कहाणी.
देव स्वप्नाना आकार मान.
माझा सोन्याचा
<laughs>
संसार, राजा राणीचा दरबार.
हा. <laughs> बघा साक्षीचं गाणं कसं वाटलं एकदा कमेंट करून सांगा मित्रांनो.
<laughs>
हा, बघ डोळ्यात तर नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही सगळेजण? तर मित्रांनो, 2-4 दिवस काय आपला ब्लॉग आलेला नाही, कारण की थोडं कामामध्ये होतो आणि थोडंफार घराचं सिमेंट पण संपलं होतं का नाही, सिमेंट आणि तार खिळे थोडंफार संपलं होतं, म्हणून ते आणलं सामान बिमान.
हो.
त्याच्यामध्ये त्याच राड्यामध्ये होतो मी 2-3 दिवस. 2-3 दिवस तर आपला काय ब्लॉग आलेला नाही, तुम्हाला तर माहिती आहे का नाही साक्षी? आणि हिचं पण जरा थोडी तब्येत खराब होती, साक्षीची पण थोडी तब्येत खराब होती, डोकं दुखत होतं आणि ताप आली होती. काय काय दुखायला होती सांग?
डोकं लय दुखत होतं आणि ताप आलते.
डोकं दुखत होतं तर मोबाईल कमी बघायचा. हा होय, मोबाईल बघितला का?
हम्म?
हा हा, मग कशाने दुखायला होतं?
नाही. मनाने दुखत होत.
मग आ
मनाने दुखत होत.
मनानेच मोबाईल नाही बघितला? मोबाईल बघितला असशील?
नाही बघितला.
नाही बघितला. तर मित्रांनो, आता तुम्हाला माहिती आहे, मागल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की आपलं घराचं काम बंद आहे म्हणून दाखवलं होतं. तर बघा आज काय,
आज घर बांधायला बघा.
हा आज डबल काम सुरू झालेलं आहे आपलं. मी तुम्हाला म्हणलं होतं की थोड्या अडचणीमुळं घराचं काम बंद आहे, ते तुम्हाला सांगितलं होतं मागल्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आपले असाच सपोर्ट करत राहावा. आता मी तुम्हाला दाखवणार आहे घर किती झालंय बांधायचं किती नाही, मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला आपलं सबस्क्राईब करा आणि एक सुंदर अशी कमेंट करा, घर कसं झालंय कसं वाटतंय ही पण एकदा कमेंट करून सांगा. करा.
हा, एकदा कमेंट करून सांगा की घर कसं वाटतंय.
आता आपण त्यांनी दाखवू आपण घराचं काम किती झालंय किती नाही. हा तर चला आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
बर, चला.
आता आम्ही जातो घराकडे डायरेक्ट. आता काम तर तुम्हाला सुरू दिसतंय आणि 2-3 दिवस व्हिडिओ नाही आला, त्याच्यामुळे आता हे नक्की व्हिडिओ सगळा क्लिअर बघून टाका, काय काय नाही किती झालंय घराचं काम. आता चला मी तुम्हाला दाखवतो मध्ये. चला चला म्हणा, चला म्हणा, चला चला.
चला.
आता हे काय घरामध्ये, हे काय, हां सरळ सरळ चला.
कसं?
आधी हे काय दाखवू.
चला तर मित्रांनो बघा, हो का, ही ही दाखव साक्षी वरचं. ही हा, ही बघा, ही एक भिंत झाली.
हे एक.
ही काय झाली नाहीत.
हे खाल्लं नाही?
चला, हे काय, चल चल मध्ये बघा, इथं टाकलेलं आहे आज सकाळी. इथं टाकल्या होत्या, आज ही खडी पण टाकलेली आहे मित्रांनो. आणि ही बघा, ही झालेलं आहे. आता आपण तुम्हाला पलीकडून बी दाखवणार आहे का सगळे?
हो.
कुठल्या कुठं झालं सांग की बोलून.
इथलं इकडलं एकच बाजू झाले, पलीकडून आता.
ही एकच बाजू झाली मित्रांनो. अजून ही एक बाजू राहिली आणि ही एक बाजू झाली. ही दोन बाजू राहिलेली आहेत आणि ही झालेली आहे.
हे पण.
तर आता ह्याच्यावर डायरेक्ट स्लाप आहे. ही माळे बघा कशी दिसायत माळे, एकदा कमेंट करून सांगा.
हो.
तर आता साक्षी चला, हे काले व्हिडिओ मध्ये, हे काले घरामध्ये.
चला.
चल, कसं झालं जरा थोडं बोल ना, कसं झालंय घर?
घर कसं झालंय एकदा कमेंट करून सांगा.
मनाने बोलायचं, मनाने बोलायचं.
हो.
कसं वाटायलंय? हा चला, तर इथं पाण्याची घागर ठेवली आहे प्यायला त्यांनी काम करणाऱ्या माणसाली. काय इथं आपला पैप आहे. तर पैप, तर मित्रांनो बघा, हे झालंय. आता तुम्हाला पलीकडून दाखवणार आहे किती काम झालंय. तर हे बघा, तुला पाणी खेळा इथनं आणलेलं आपण व्हिडिओ बनवायला, कळलं का? चला चला चला, सगळं चला
बघा इथं काम करायला.
तिकडे चला आधी, सरळ सरळ चला. तर लाजत आहे. तर मित्रांनो, तर बघा, ही रूम एकदम पूर्ण झालेली आहे का नाही? ही बघा,
हा, हे पूर्ण झाली.
झाली ना पूर्ण? तर ही बघा, तुम्हाला ही पूर्ण दाखवतो. पलीकडल्या रूम मधून काय तुम्हाला दिसलं नाही बरोबर, म्हणून ही बघा, ही रूम पूर्ण झालेली आहे. ही ही एक भिंत, ही एक भिंत, ही एक भिंत आणि ही कली एक भिंत. आता आहे ही कली पलीकडली भिंत चालू. तर आता उद्या उद्या किंवा परवा दिवशी सगळ्या भिंती कंप्लीट होऊन जातील का नाही?
हो.
तर बघा, ही रूम आता कसली भारी वाटायली. ह्याच्यामध्ये माळे आहेत, इकडल्या साईडकडून पण माळे आणि इकडून पण माळे आहेत.
इकडून पण.
तर कसं वाटलं आजचा ब्लॉग एकदा कमेंट करून सांगा. चला बाहेरून पण तुम्हाला दाखवतो अजून. चला चला चला. बघा मित्रांनो, इथं माल काढलेला आहे. चला इकडं मित्रांनो बघा, इकडे वरी काम आहे आपलं चालू. हे झाली आता ही रूम चालू आहे. इकडे वरी ही रूम चालू आहे. तर आता चला बाहेर. इकडे ही तुम्हाला तर बाहेरून दाखवलेलंच आहे. ही रूम चालू आहे. आता खिडकीच्या डिझाईन कशा वाटायला एकदा कमेंट करून सांगा.
खिडकीच्या डिझाईन बघा किती भारी, मला तर लय आवडलंय.
हा.
लय आवडले मला.
सांगा बघा, खिडक्या अशा टाईपच्या टाकल्या आहेत. बघा ही खिडकी.
बघा हे.
थोडी सिमेंटानं भरली. साक्षीला विचारली तर डिझाईन दोन तीन, तर साक्षीने ही सांगितली डिझाईन, म्हणून ह्या डिझाईनमध्ये बनवून आणलेला आहे आता. <laughs> हे आता हिकाले हिकाले बघा, इकडे एक खिडकी आहे. बघा बघा इकडे आहे का? आणि महागाला साईडला दोन अशाच खिडक्या आहेत का नाही?
हो, चार चार आहेत खिडक्या.
चार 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 चार.
चार.
हा, चार. मला वाटलं चार चार, दोन रूमला चार आणि दोन रूमला चार. गाणं म्हण मग ह्या गोष्टीवर एक. माझा सोन्याचा समचा. हा.
नाही नाही.
हा. मान मन.
नाही येत मला.
मन बघ डोळ्यात माझ्या राणी, मग बघ डोळ्या.
मला दिसली प्रेम कहाणी.
देव स्वप्नाना आकार मान.
माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
हा. <laughs> बघा साक्षीचं गाणं कसं वाटलं एकदा कमेंट करून सांगा मित्रांनो. हा, बघ डोळ्यात माझ्या राणी. हा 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 हा.
ना.
मन बघ डोळ्यात माझ्या राणी.
तुम्ही म्हणा.
हा, बघ बघ डोळ्यात माझ्या राणी.
मला दिसली प्रेम कहाणी.
देव स्वप्नाना आकार माझा. चला, बस झालं आता गाणं बी नाही. तर मित्रांनो, आता कसं झालं एकदा कमेंट करून सांगा घराचं काम आपल्या. तर आता लवकरच म्हणजे लवकरच स्लाब पण
स्लॅब पडणार आहे 2-3 दिवसात.
ए किती 2-3 दिवसात कोणी पाडला स्लाब? आ काय तुम्हाला
नाही. कधी?
ठोका का स्लाब? अजून त्याला लय दिवस आहेत. हे लोखंड आहे, हे लोखंड कापायचं ही.
ठोकायचं? होय. 4-5 महिने लागतील.
ते बघ कसं आलं बोलते.
किती? 2 महिना?
अजून महिना ते दीड महिना, महिना ते दीड महिन्यामध्ये आपला स्लाब ठोका म्हणजे ठोकून कंप्लीट होईल.
एक महिना?
तर आता 15 ते 20 दिवसामध्ये स्लाबला सुरुवात होईल मित्रांनो. आणि घर एकदा कसं दिसतंय कसं नाही एकदा आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा. आणि माझा आवाज कसा वाटला एक कमेंट करून सांगा.
माझं गाणं कसं वाटलं मग?
माझं गाणं कसं वाटलं एक कमेंट करून सांगा.
आणि आवाज हा.
आवाज.
हा. बघा साक्षीनं गाणं म्हणलं तर कसं वाटलंय तुम्हाला एकदा नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं. पुढच्या व्हिडिओमध्ये मग अजून एक गाणं म्हणणार नवीन म्हणा लागेल.
हो.
हा हा, तर आताचं गाणं कसं वाटलं साक्षीचं सांगा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पण साक्षी गाणं म्हणणार आहे, तर ते पण सांगा एकदा कसं वाटतंय गाणं. आता हिला सिंगर बनवायचंय एकदम का नाही एकदम.
बरोबर.
हा बघा, इकडे आई बसलेली आहे. तर आता आपलं जुनं घर बघा थोडंफार, यांना कोणाला माहित नाही. बघा हे जुनं घर आपलं, जुनं ती सोनं असतंय. बघा इकडे आता साक्षी कपडे धुवून आलेले आहे. आणि इकडे आता बघा इकडं जुनं घर. तर मित्रांनो, बाय बाय,
बाय बाय.
भेटू डायरेक्ट आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या व्हिडिओमध्ये.
चला धन्यवाद.
धन्यवाद.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा. बाय.